वर्ष आठशे पाचवं आणि भगवान सर्वश्री chakradhar स्वामी अवतरण महोत्सव श्री panchavtar उपहार सोहळा आणि भव्य mahanubhav पंथींचा या संमेलनामध्ये इथे उपस्थित माननीय कवीश्वर कुलचार्य परमपूजनीय महंत श्री करंजेकर बाबा, माननीय अध्यक्ष कुलचार्य परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबा, परमपूजनीय आचार्य श्री न्यास बाबा शास्त्री, परमपूजनीय श्री आंबेकर बाबा, परमपूजनीय महंत श्री मधुकर बाबा, परमपूजनीय महंत श्री साळकर बाबा, अष्टकर बाबा, गोपीराज बाबा, परमपूजनीय श्री मधुव्यास बाबा, माझे मित्र आणि विधान परिषदेचे सदस्य माननीय कृपालजी तुमाने, माझे स्नेही व आपल्या सर्वांचे नेहमी सहकार्य करणारे माननीय अजयभाऊ ढवंगळे, अविनाशजी ठाकरे, हुकुमचंदजी आमदारे, आमचे मामाजी आणि या मंडळाचे अध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी ठाकरे साहेब आणि इथे उपस्थित सर्व आचार्य, संतवृंद, महंत आणि समस्त समस्त mahanubhav पंथांचे सर्व सदस्य, बंधू भगिनी मित्रांनो, खरं म्हटलं तर इतक्या सगळ्या महान संतांचं आपल्या सर्वांना मार्गदर्शन झालं आणि त्यानंतर मी काही बोलणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्यासारखं होणार. पण काही गोष्टी आज माननीय फडणवीस साहेब या कार्यक्रमाला येणार होते, पण मुंबईमध्ये अमित शहा साहेब असल्यामुळे आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष माननीय जे पी नड्डा साहेब असल्यामुळे ते इथे येऊ शकले नाही. आणि त्यांच्या वतीने मला असं वाटतं की आपल्या काही मागण्या आम्ही आपण त्यांना दिलेल्या आहे. एक निश्चितच आपण या माध्यमातून सांगू शकतो की जितक्याही मागण्या मागच्या दहा वर्षापासून आपण केल्या, ज्या आपल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आपल्या पंथांच्या मागण्या होत्या, त्या सर्वच पूर्ण करण्याचं काम मागच्या दहा वर्षात माननीय फडणवीस साहेबांनी केलं. रिद्धपूर इथे मराठी विद्यापीठ असणार किंवा nagpur विद्यापीठात आपल्या या पंथाचा अभ्यासक्रम असणार, हे सगळं कार्य त्यांनी केलं. रिद्धपूर इथे मोठ्या प्रमाणात आता निधीसुद्धा उपलब्ध करून दिला. आणि आता जी आपली आणखीन एक मागणी आहे, जी नुकतंच काही दिवसापहिले मी पेपरमध्ये बघितली की रिद्धपूरला हे परमेश्वरपूर आपण नामकरण केलं पाहिजे. मी तुम्हाला आश्वस्त करतो की आजच ही मागणी माननीय फडणवीस साहेबांना सांगणार आणि पुढच्या अधिवेशनापर्यंत ही घोषणासुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून आपण करून घेऊ. हे नामकरण निश्चितच आपल्या स्वामींचं, आपल्या संतांचं जे कार्य आहे ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आता जे नवीन पिढी आहे यांचा त्याचा अभ्यास झाला पाहिजे. आणि जे आपण जो अभ्यास, जो आपल्याला जो विचार या माध्यमातनं आपल्याला मिळालेला आहे तो निश्चितच समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. आणखीन एक मागणी आमच्या मामांनी आणून दिली, ते भगवान सर्वश्री chakradhar स्वामी अवतार दिनाला राज्य महोत्सवचा दर्जा मिळाला पाहिजे. निश्चितच आजच आशिष भाऊ शेलारांसोबत बोलतो मी आणि तुमाने साहेब दोघे आशिष भाऊ शेलारसोबत बोलू आणि पुढच्या अधिवेशनात हाही एक विषय मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करू. पण निश्चितच सगळे कामं मागच्या वेळेस ज्यावेळेस आपला कार्यक्रम झाला होता रिद्धपूरला, ज्यावेळेस माननीय फडणवीस साहेब आले होते त्यावेळेस मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यांनी अनेक विषय, अनेक जे आपल्या समाजाप्रती, आपल्या या पंथाप्रती जे जे त्यांनी भावना मांडल्या त्या खरं आपण सर्व सर्वांसाठी फार मोठी गोष्ट आहे, फार कौतुकाची गोष्ट आहे. मागे याच इथे कार्यक्रम झाला होता, मला वाटतं मागच्याच वर्षी तिथे फडणवीस साहेब आले होते, तिथेही आपण अनेक मागण्या त्यांच्या केल्या, त्याही मागण्या पूर्ण या वर्षभरात त्यांनी केलेच आहे. सात सप्टेंबरला सुट्टीचा दिवस सात सप्टेंबरला झाला होता. आणि निश्चितच आणखीनही पुढे जे जे, कारण त्यावेळेस निवडणुकीच्या पहिले आम्ही आलो होतो, अगदी सगळ्या महान संतांनी आणि सगळ्यांनी म्हणजे बाबांनी त्यावेळेस सगळ्यांना सांगितलं होतं की आशीर्वाद द्या. आणि हा तर मी, मी सांगतो, मी तेच सांगत होतो की आपण सगळ्यांनी त्यावेळेस हात वर करून आप आपल्या आपला आशीर्वाद फडणवीस साहेबांना दिलं होतं. आणि मी त्यावेळेस फडणवीस साहेबांच्या पहिले माझं भाषण झालं होतं आणि त्यात मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की आपण आशीर्वाद फडणवीस साहेबांना द्या. त्यावेळेस उपमुख्यमंत्री म्हणून आले होते आणि आता आपल्या आशीर्वादाने फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, ही फार आमच्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. आपण मला इथे बोलावलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल आपला सर्वांचा मनापूर्वक आभार मानतो. मला आणखीन आज खूप कार्यक्रम आहेत म्हणून मला आपल्या सर्वांची रजा घेतो, परवानगीने आपल्या इकडनं आपल्या सर्वांना विनंती करतो की मला परवानगी द्यावी. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, आपण योग्य असं मार्गदर्शन केलं आणि आपल्या.